खानदेश ते मराठवाड्याचा प्रवास होणार आणखी सोपा, जळगाव जालना रेल्वे मार्गाला केंद्र सरकारची मंजुरी. नमस्कार प्रेक्षकांनो, मी नील सोनार आपलं स्वागत करतो Bol MH ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर तुमचा वेळ अजून वाया न घालवता वळूया आजच्या वेगवान बातमीकडे. तर मित्रांनो, खानदेश ते मराठवाड्याचा प्रवास आणखी सोपा होणार आहे. जळगाव जालना रेल्वे मार्गाला केंद्र सरकारची मंजुरी मिळाली आहे. तब्बल 184 किलोमीटर लांबीचा हा मार्ग 7,105 कोटी रुपयांचा बजेटसह तयार होणार आहे आणि यामुळे केवळ प्रवासच नव्हे तर अजिंठा वेरूळच्या पर्यटनालाही नवा गतिमान वेग मिळणार आहे. तर पुढचा प्रश्न असा की हा रेल्वे मार्ग कधीपासून सुरू होणार, काम कधी सुरू होईल? मित्रांनो, केंद्रीय मंत्रिमंडळाच्या मंजुरीनंतर आता ह्या प्रकल्पाची गती वाढणार आहे. लवकरच सर्वेक्षणाचे काम सुरू होईल. त्यानंतर भूसंपादन आणि रेल्वे स्थानाच्या निविदा प्रक्रियेला वेग दिला जाईल. म्हणजे ह्या मार्गावर रेल्वे धावण्याचा दिवस आता दूर नाही. अजून एक प्रश्न असा निर्माण होतो की जळगाव जालना रेल्वे कोणकोणत्या ठिकाणी थांबणार? हा रेल्वे मार्ग जालना, भोकरदन, सिल्लोड, अजिंठा, पहूर, जामणे मार्ग थेट जळगावपर्यंत पोहोचणार आहे. विशेष म्हणजे जागतिक वारसा असलेल्या अजिंठा लेणी भागालाही थांबा मिळणार आहे. आणि ह्या रेल्वे प्रकल्पाने राजकारणही तापलंय. हा प्रकल्प विकासासाठी होतोय की फक्त निवडणुकीच्या राजकारणासाठी, हा प्रश्न सुद्धा राजकारणात उठला आहे. या प्रकल्पाची घोषणा झाल्यानंतर आता विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये आरोप प्रतिआरोप सुरू झाला आहे. महाविकास आघाडीच्या खासदारांनी संसदेत आंदोलन केले तर भाजपचा हा निर्णय महाराष्ट्राच्या विकासासाठी महत्त्वाचा असल्याचं सांगितलं आहे. आणि शेतकऱ्यांसाठी सुद्धा एक बातमी आहे. प्रकल्पासाठी जमिनीचं अधिग्रहण सुरू होईल, मग शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळेल का? भोकरदनसह 16 गावातील जमिनींचे अधिग्रहण करण्यासाठी रेल्वे प्रशासनाने पत्रक काढलं आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना मिळणाऱ्या मोबदल्यावरही चर्चा सुरू आहे. मग आता काय पुढे? लवकरच भूसंपादन आणि निविदा प्रक्रिया सुरू होईल. त्यानंतर कामाच्या पहिल्या टप्प्याला गती मिळेल. महाराष्ट्राच्या या महत्त्वाच्या प्रकल्पावर आम्ही तुमच्यासाठी सतत नजर ठेवणार आहोत. खानदेश आणि मराठवाड्याच्या प्रवासाला नवी दिशा देणारा हा प्रकल्प नेमकी कधी सुरू होणार, नेमकी रेल्वे कधी धावणार, ह्या प्रकल्पाबाबत तुमचे मत काय आम्हाला नक्कीच कळवा. आणि अजून अशा ठळक बातम्यांसाठी सबस्क्राईब करा Bol MH या आपल्या यूट्यूब चॅनलला.